नमस्कार. कल्पना खूपच अस्वस्थ असते, कारण प्रिया आणि अस्मिताचं बोलणं तिच्या कानावरती पडलेलं असतं. अस्मिता प्रियाला म्हणते, खरं सांगू का तन्वी, मला त्या सायलीला घराबाहेर काढायचंच होतं, पण कसं काढायचं याचा विचार मी करत होते. पण तू मात्र आयत्या वेळी ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर शोधून त्या सायली आणि अर्जुनला आपण कायमचं वेगळं केलं. तू असे काही घाव घातलेस ना की सगळं कुटुंबच तिच्यापासून लांब झालं. कल्पना हे हे सारखं सारखं आठवून आठवून रडत असते. ती म्हणत असते, माझं काही चुकलंय का? मी काही चुकीचं केलंय का? मी असं वागायला नको होतं. माझ्या वागण्याला काहीच अर्थ राहिला नाही. तेवढ्यात मात्र तिथे विमल आलेली असते आणि विमल कल्पनाला रडताना बघून म्हणते, वहिनी अहो काय झालं, तुम्ही का रडताय? तेव्हा लगेच कल्पना बोलते, मग काय करू, मला तर समजतच नाही मी काय करावं ते. सगळं काही हातातून निसटल्यासारखं झालंय, सगळं काही संपलंय असं वाटतंय, काय करावं तेच समजत नाही. तेव्हा विमल कल्पनाला बोलते, वहिनी एक गोष्ट बोलू का? प्लीज गैरसमज करून घेऊ नका, लहान तोंडी मोठा घास घेतेय, पण जे काही बोलेन ना ते या घराच्या भल्यासाठी बोलेन. तेव्हा कल्पना बोलते, विमल अगं आम्ही तुला या घरातलीच मानतो, आमच्यासाठी तू आमच्या कुटुंबाचा भाग आहेस, तू असा विचारच का करतेस, बोल काय बोलायचं आहे. तेव्हा लगेच विमल बोलते, वहिनी सायली वहिनी वाईट नाही तो, सायली वहिनीने हे जे काही केलं ते त्यांच्या वडिलांसाठी केलं. तुम्ही त्यावेळेला खूपच चिडचिड करत होतात म्हणून मी तुमच्याशी काही बोलले नाही, पण आता मात्र तुम्ही शांत दिसलात, तुम्ही समजून घेण्याच्या मनस्थितीत दिसलात, म्हणून म्हटलं की तुमच्याशी बोलावं, तुमच्याशी माझं मन हलकं करावं. मला माहिती आहे सायली वहिनीचं नाव काढलेलं तुम्हाला आवडत नाही, तरी सुद्धा मला बोलायचं आहे. खरं सांगू का वहिनी, तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा, स्वतःच्या मनाला पटतंय का विचारा. सायली वहिनी खरंच या घरासाठी वाईट होत्या? या घरातली प्रत्येक नाती सायली वहिनींमुळे जोडली गेलेत. सायली वहिनींच्या ठिकाणी तुम्ही स्वतःला ठेवून बघा, जर का तुमच्याकडे असे काही गोष्टी घडल्या असत्या तुमच्या आयुष्यात तर तुम्ही काय निर्णय घेतला असतात? तुमचे वडील तुमच्यासाठी महत्वाचे असते की तुमचं आयुष्य?
तेव्हा कल्पना डोळे मिटते आणि म्हणते, माझ्यासाठी माझे वडीलच महत्वाचे असते. तेव्हा लगेच विमल बोलते, उत्तर मिळालं, उत्तर मिळालं ना म्हटल्यावरती तर प्रश्नच मिटला. आता तर मला तुम्हाला सांगायचीच गरज नाही, साक्षात देवी आईने तुम्हाला दृष्टांत दिलाय. देवी आईने तुम्हाला स्वतः सांगितलंय की तुमच्या घराची सून म्हणून जर का कोणी योग्य असेल तर ती आपली सायली वहिनी, बाकी कोणीही नाही. अर्जुन दादासाठी त्यांची बायको म्हणून जर का कोणी योग्य असेल तर ती आपली सायली वहिनी. तेव्हा मात्र कल्पना विमलचे हात हातात घेत म्हणते, विमल मी खूपच चुकीचं वागले, विमल मी असं वागायला नको होतं, मी माझ्या सायलीला समजून घ्यायला पाहिजे होतं, मी माझ्या सायलीच्या पाठीशी ठामपणे उभं राहायला पाहिजे होतं. ज्या वेळेला तिला माझी गरज होती तेव्हा मी तिच्या पाठीशी ठामपणे पाहिजे होतं, पण मी मात्र तिची साथ सोडली आणि मी काय केलं, माझ्या या हाताने मी तिला फरफटत घराबाहेर काढलं. चुकलं माझं, खरंच चुकलं माझं, मला खूपच गिल्टी फील होतंय, पण मी काय करू, कशी माफी मागू तिच्याजवळ. तेव्हा लगेच विमल बोलते, वहिनी तुम्ही आपल्या सायली वहिनीला एवढंच ओळखलं? अहो सायली वहिनी साक्षात देव आहे, देव. अहो तिच्याजवळ माफी मागायची सुद्धा गरज नाही. तुम्ही जर का तिच्या समोर गेलात आणि डोळ्यात ना नुसतं पाणी जरी काढलं ना तरी ती तुमच्या मनातलं सहज ओळखून जाईल आणि आई आई करत तुम्हाला अलगद बिलगून जाईल. अहो एवढं स्वच्छ निर्मळ मन आहे तिचं. अहो तुम्हाला कधी मिठी मारेल ना ते सुद्धा समजणार नाही आणि त्या मिठीतच तुम्ही सगळं काही बोलून जाल. अहो तुम्हाला बोलण्याची गरजच नाही, तुमच्या एक दोघींच्या स्पर्शामधूनच तुमचं सगळं मन हलकं होईल. तेव्हा लगेच कल्पना बोलते, विमल मला वेळ घालवायचा नाही, मला लवकरात लवकर माझ्या सायलीजवळ जायचं आहे. खरंच मला देवी आईने दृष्टांत दिला. अगं देवी आई साक्षात तुझ्या रूपात आली आणि तिने तुझ्या तोंडून मला सगळं काही स्पष्टपणे सांगितलं. अगदी लखलखाट दिसतोय माझ्या डोळ्यासमोर, असं वाटतंय की सगळं जग उजळून निघालंय. माझ्या घरात आनंदी आनंद येणार आहे, माझ्या घरात पुन्हा एकदा माझ्या सुनेची पावलं पडणार आहेत आणि या वेळेला मात्र तिला मला वाजत गाजत आणायचं आहे. तेव्हा विमल बोलते, वहिनी तुम्ही फक्त जा, बाकी सगळी तयारी मी करते. सुभेदारांची सून घरात वाजत गाजत आलीच पाहिजे. हे ऐकून कल्पनाला खूपच बरं वाटतं. इकडे सकाळी सकाळी कल्पनाने आवरलेलं असतं आणि ती बाहेर जायला निघणार तेवढ्यात मात्र अस्मिता बोलते, मम्मा कुठे चाललीस? तेव्हा कल्पना चिडते आणि म्हणते, किती वेळा सांगितलं, जर का एखादा माणूस घराबाहेर पडत असला तर त्याला टोकायचं नाही. अगं जे काम ठरवलेलं असतं ते होत नाही ग, किती वेळा सांगायचं? तेव्हा लगेच अस्मिता बोलते, अगं मी फक्त विचारलं ना. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, उत्तर देऊ? उत्तर दिल्यानंतर 10 प्रश्न विचारायचे नाहीत. तेव्हा पूर्णाजी बोलते, कल्पना अगं असं काय झालंय, बोल तरी, मला ऐकायचं आहे. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अस्मिताने आणि तन्वीने घातलेला गोंधळ सावरायला चालले. हे ऐकून अस्मिता बोलते, म्हणजे? तेव्हा लगेच कल्पना बोलते, म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. नाही सांगू शकत मी, मी सांगितलं होतं मी तुला काही गोष्टी सांगू शकत नाही, प्रश्न मिटला. आणि कल्पना तिथून निघून जाते. त्याच वेळेला अस्मिता स्वतःचं डोकं खांजवते आणि डोकं खांजवताना बरं का ती अगदी माकडासारखीच दिसत असते. त्याच वेळेला लगेच अस्मिता पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी मम्मा काय म्हणाली ग, माझ्या तर डोक्यावरूनच गेलं. त्याच वेळेला पूर्णाजी म्हणते, या घरात सध्या काय चालू आहे, या घरात सध्या काय घडतंय ते सगळंच माझ्या विचार करण्याच्या पलीकडेच आहे. जाऊ देत, ज्याला जसं पाहिजे तसं वागा, मला काहीच हरकत नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की कल्पना कुसुमच्या चाळीमध्ये आलेली असते आणि ती मोठ्याने स्पीकरवरती सायली लवकर बाहेर ये असं ओरडते. तेव्हा मात्र मधुभाऊ आणि कुसुम एकमेकांशी बोलतात, हा तर कल्पनाताईंचा आवाज आहे. तेव्हा सायली धावत येते आणि म्हणते, मधुभाऊ हा आईंचा आवाज आहे. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, हो हा कल्पनाताईंचा आवाज आहे, पण कल्पनाताई अशा हक्का मारतायत, आपल्याला जाऊन बघावं लागेल. तेव्हा मात्र सायली धावत धावत कल्पनाजवळ येते आणि कल्पनाला बोलते, आई तुम्ही? तेव्हा मात्र कल्पना सर्व चाळीच्या देखत सायली समोर हात जोडते. त्याच वेळेला सायली कल्पनाचे हात धरते आणि कल्पनाला बोलते, आई तुमचे हे हात माझ्यासाठी, माझ्या समोर जोडण्यासाठी नाही, तर माझ्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देण्यासाठी आहेत. मला तुमच्याकडून काही नको आई, आयुष्यभर तुम्ही माझ्या सोबत असावं एवढीच माझी अपेक्षा आहे. तेव्हा मात्र कल्पना रडायला लागते आणि म्हणते, चुकलं माझं, चुकलं, मला माफ कर.
मी माझ्या सोन्यासारख्या सुनेला ओळखायला चुकले. हिरा आहेस तू हिरा, मी हिरा पारखायला चुकले. आणि ती तिला जवळ घेते आणि रडत असते. त्याच वेळेला मधुभाऊ मोठ्याने बोलतात, कल्पनाताई बस करा, आता कितीही काही झालं तरी झालेल्या गोष्टी आपण नीट करू शकत नाही. तेव्हा लगेच कल्पना मधुभाऊंसमोर हात जोडते आणि मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ मी तुमची माफी मागते, हवं तर पाय धरते, पण माझ्या घरातल्या सुनेला मला घेऊन जाऊ दे. माझ्यासाठी ती माझ्या घरची लक्ष्मी आहे आणि माझी घरची लक्ष्मी माझ्या घरी परत येऊ दे, एवढीच काय ती माझी इच्छा. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, कल्पनाताई खरंच हात जोडतो, माफ करा, कारण कितीही काही झालं तुम्ही हिला सून म्हणून स्वीकारलं तरी सुद्धा तुम्हाला खरंच वाटतं पूर्णा आई किंवा प्रतापराव सायलीला सून म्हणून स्वीकारतील, सायलीचा सून म्हणून स्वीकार करतील? काय आहे ना, माझा आता सगळ्यांवरचा विश्वासच उडालाय, माझा आता कोणावरतीच विश्वास राहिला नाही. त्यामुळे प्लीज तुम्ही जरा विचार करा. तेव्हा लगेच कल्पना बोलते, याची तुम्ही काळजीच करू नका, मी कायम सायली सोबत आहे आणि सायली सोबत राहणार, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कल्पना जेव्हा सायलीला घरी घेऊन जाईल तेव्हा सुभेदार कुटुंब सायलीला स्वीकारतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.